अरे किती उशीर, ऑलरेडी लेट झालोय आपण.
हो, आलो आलो. ठीक आहे, पेढा घे आधी.
पेढा कसला?
सांगतो, पेढा घे. अरे, माझं लग्न जमलं आणि आज मुलीकडचे येत आहेत, तारीख पक्की करायची.
अरे वा मॅन, कॉंग्रॅट्स.
<laughs> Thanks. हो, काय तीच धावपळ सगळी सुरू आहे घरच्यांची.
फोटो बघू वहिनीचा.
अरे हो, हे बघ.
छान आहे यार. जॉब वगैरे करतात का?
नाही, असं काही नाही, घरच्यांना आवडले आणि मला हवी तशी आहे, त्यामुळे मग मी जास्त विचार नाही केला.
मस्तच यार, हॅपी फॉर you.
बाकी तू बोल, तुझंही चालू होतं लग्नाचं, काय झालं?
कुठे काय यार, एवढ्या मुली बघितल्या पण पसंतच पडत नाही.
का रे?
अरे आजकालच्या मुलींच्या ना अपेक्षाच फार आहेत.
हम्म.
एवढ्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलंय पण काहीच उपयोग नाही, मनासारखी मुलगीच भेटत नाही
हम्म. कशी बघतोय का ती नेमकी?
यार. घरच्यांना सांभाळणारी, मला सांभाळणारी, नातेवाईकांना सांभाळणारी, अजून कशी?
एवढंच ना. हे बघ, सप्तफेरे Matrimony, मी या ठिकाणी माझी नोंदणी केली, आपण तुझं देखील या ठिकाणी नोंदणी करून घेऊयात. जशी मला कोमल मिळाली तशी तुलाही तुझा जोडीदार मिळून जाईल. फक्त एक महिना आधी मी या ठिकाणी नोंदणी केली होती आणि मला स्थळ यायला सुरुवात पण झाली. आणि हे बघ, लग्न जमलं पण.
काय सांगतोयस?
हो, हे बघ, 11 वर्ष झालं ही संस्था महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. 100% व्हेरीफाईड स्थळ या ठिकाणी आहेत. शिवाय यांच्याकडं मार्गदर्शन, मध्यस्थी ह्या लोकांची इतकी छान सेवा मिळते की आपल्याला कुठेही अडचण येत नाही. आपल्याला असंख्य स्थळं या ठिकाणी पाहायला मिळतात.
काय सांगतोयस?
हो, हे बघ. शिवाय त्यांचा मोबाईल ऍप आहे, वेबसाईट आहे, ज्यामुळे आपल्याला पक्की खात्री पडते की या सगळ्या गोष्टी अगदी व्हेरीफाईड आहेत. हे बघ, छान आहे ना?
अरे वा, छानच. तुझं जमलं, आता माझं पण जमवूया. आत्ताच रजिस्टर करतो.
सप्तफेरे Matrimony.